काही जोडपी लग्नानंतर लगेच मूल होण्याची इच्छा बाळगतात, पण बऱ्याच वेळा काही कारणांमुळे गर्भधारणा लवकर होत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आहार, आयुर्वेदिक उपाय, योगासन आणि जीवनशैलीत सुधारणा यामुळे कसं नैसर्गिकरित्या गर्भधारणा होऊ शकते हे सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गर्भधारणा लवकर न होण्याची कारणे. गर्भधारणा लवकर न होण्याची अनेक कारणं असू शकतात. स्त्रियांसाठी काय असू शकतात, जसं की P C O D, P C O S, thyroid समस्या, मासिक पाळी अनियमित असणे, फेलोपियन ट्यूब्स ब्लॉकेज असणे, हार्मोनल असंतुलन. तसेच पुरुषांसाठी काय आहेत, जसं की स्पर्म काउंट कमी असणे, स्पर्मची गती, मोटिलिटी कमी असणे, तणाव आणि मानसिक ताण, अनियमित जीवनशैली, धूम्रपान आणि मद्यपान. यावर उपाय करता येईल का? हो, नक्कीच. चला जाणून घेऊया फर्टिलिटी बूस्ट करणारे घरगुती उपाय. आहारातील बदल. फर्टिलिटी बूस्ट करणारे पदार्थ महिलांसाठी भोपळ्याच्या बिया, बदाम, अक्रोड, संत्री, डाळिंब, सफरचंद, गाजर, बीट. पुरुषांसाठी काय आहेत? केळी, जे स्पर्म वाढवतं, पालक आणि हिरव्या पालेभाज्या, ड्रायफ्रूट्समध्ये खजूर, अक्रोड, अंजीर. फर्टिलिटी सुधारण्यासाठी औषधी वनस्पती काय आहेत? अश्वगंधा, जे गर्भधारणेस मदत करणारे शक्तिशाली आयु आयुर्वेदिक औषध आहे. शतावरी महिलांसाठी सर्वोत्तम फर्टिलिटी बूस्टर आहे. गोक्षूर पुरुषांच्या शुक्राणूंची गुणवत्ता सुधारते. तुळशी आणि हळद, जे शरीर डिटॉक्स करण्यासाठी उप उपयुक्त ठरतं. काही पदार्थ टाळा, जसं की junk food, fast food, cold drinks, अधिक प्रमाणात साखर. त्यानंतर जीवनशैलीत सुधारणा. फर्टिलिटी वाढवणारी योगासने आणि व्यायाम करा. स्त्रियांसाठी काय असू शकतं? सुप्त बद्धकोनासन, भद्रासन, हलासन, कपालभाती प्राणायाम. पुरुषांसाठी सर्वांगासन, वीरासन, अनुलोम विलोम. झोप आणि विश्रांती. दररोज सात ते आठ तासांची झोप आवश्यक आहे. स्ट्रेस कमी करण्यासाठी ध्यानधारणा, शांत आणि सकारात्मक विचारसरणी ठेवा. गरम पाण्यात पाय ठेवून बसणे, रिलॅक्सिंग थेरपी. गर्भधारणेसाठी योग्य वेळ आणि पद्धत. ओव्ह्युलेशन कधी होतो हे समजून घ्या. मासिक पाळी अठ्ठावीस दिवसांची असल्यास चौदाव्या दिवसाच्या आसपास ओव्ह्युलेशन होतो. दहाव्या ते सोळाव्या दिवसादरम्यान संबंध ठेवावेत. ओव्ह्युलेशन ट्रॅकर ॲप किंवा कॅलेंडर वापरा. पुरुषांनी आणि महिलांनी लैंगिक आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी योग्य आहार आणि व्यायाम करावा. पुढे आहे डॉक्टरांचा सल्ला कधी घ्यावा. सगळ्यात महत्त्वाचं, जर एक ते दोन वर्ष प्रयत्न करूनही गर्भधारणा होत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. काही आवश्यक चाचण्या आहेत. महिलांसाठी ओव्ह्युलेशन टेस्ट, हार्मोनल चाचण्या, सोनोग्राफी. पुरुषांसाठी आहेत स्पर्म चाचणी, हार्मोन चाचणी. फर्टिलिटी ट्रीटमेंट्स जसं की I V F किंवा I U I यांचा पर्याय डॉक्टर सुचवू शकतात. फर्टिलिटी सुधारण्यासाठी आहार, योगासन, योग्य वेळ आणि मानसिक शांतता यांचा योग्य समतोल ठेवा. नैसर्गिकरित्या गर्भधारणा शक्य आहे. सकारात्मक राहा आणि योग्य सल्ला घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये.